जरांगेंनी फडणवीसांविरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. मुंबईला सागर बंगल्यावर येतो, गोळ्या घाला असं म्हणत ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. मात्र त्यांना अडवण्यात आलं. फडणवीसांना आपला बळी घ्यायचा आहे, ते आपली बदनामी करतात, आता गोळ्या घातल्या तरी चालतील, मुंबईला जाणारच, यावर जरांगे ठाम आहे. तर फडणवीसांना आयुष्यातून उठवेन असा इशाराही त्यांनी दिलाय. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. मराठा समाजाला संपवायचं काम सुरू असून आपल्याला सलाईनमधून विष देण्याचा डाव आहे, म्हणूनच आपण सलाईन घेणं बंद केलं असा आरोप करत मनोज जरांगेंनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. आपण सागर बंगल्यावर येतो, आपल्याला मारून दाखवा असं आवाहन त्यांनी दिलं.
हे पोरग ऐकतच नाही. हे पोरग एकदा संपलं पाहिजे.
एक बामण मराठ्यांना संपवायला निघाला अशा शब्दांमध्ये जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली. तर फडणवीसांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही असं उत्तर देत चंद्रशेखर बावनकुळेंनी जरांगेंच्या वक्तव्याचा निषेध केला.
एक बामण मराठा संपवायला.
आणि जातीपातीच्या नावावर राजकारण करण्याचा.
मनोज जरांगे तातडीनं मुंबईकडे निघाल्यानंतर पोलीस दल दक्ष झालेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या सागर या सरकारी बंगल्याची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे प्रामाणिकपणे मेहनत घेतात असं आमदार बच्चू कडू म्हणाले. मात्र काही लोकांकडून आंदोलनाला वेगळं वळण लागावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जरांगेंनी अशा गोष्टींना बळी पडू नये असं आवाहन त्यांनी केलं. जरांगेंनी आंदोलनाची दिशा बदलली तर चुकीचं होईल असंही कडूंनी सांगितलं.
ते आंदोलन चालू ठेवलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसांवर टीका करणं बंद करा असा इशारा भाजप नेते प्रसाद लाड यांनी जरांगेंना दिला. तर जरांगे यांच्या मागे पवार आहेत की जालन्यातली भैया फॅमिली असा सवाल लाड यांनी केला.
मागच्या 7-8 महिन्यात स्वतःचा.
मनोज जरांगे यांच्या मागे कोणाची स्क्रिप्ट आहे हे शोधावं लागेल अशी प्रतिक्रिया भाजप आमदार नितेश राणे यांनी दिली. जरांगेंनी सागर बंगल्यावर चाल करण्याची भाषा करू नये असा इशारा नितेश राणेंनी दिला. एक सीएम, 2 डीसीएम या तिघांपैकी जनरल डायर कोण असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी केला. जरांगेंच्या आरोपानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली. जनरल डायर कोण हे समजलं पाहिजे, वरिष्ठांच्या आदेशाशिवाय पोलीस लाठीचार्ज करणार नाहीत असंही आदित्य म्हणाले.
मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री नक्की कोण आहे याचं पण उत्तर मिळालंच पाहिजे. नाही, आता डायरेक्ट जरांगे पाटील नाव घेतात. बघा, एक्झॅक्ट.
मनोज जरांगेंचा तोल सुटत चाललाय अशी टीका माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी केली. जरांगेंनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करू नये असं नरेंद्र पाटील म्हणाले. राज्यात 2014 पूर्वी जातीयवाद नव्हता, मात्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर राजकीय विचारांचं नुकसान झाल्याचा आरोप रोहित पवार यांनी सोलापूरमध्ये केला. 2019 लोकसभा निवडणुकीपूर्वी कोरेगाव भीमा दंगलीचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा भाजपला झाल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला.
या राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून कुठलीही परंपरा ही राहिली नाही असं म्हणावं लागेल.
आताही मराठा ओबीसी वाद चिघळवला जात असल्याचा आरोप त्यांनी केला.
जी काय राजकीय परंपरा.
जालन्यातील भांबेरी गावामध्ये जरांगेंची गाडी महिलांनी अडवली. जरांगेंनी उपचार घेण्याची विनंती या महिलांनी केली, मात्र मनोज जरांगे मुंबईकडे जाण्यावर ठाम राहिले.
सोलापूरमध्ये मराठा समाजानं राज्य सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली. यावेळी भाजप आमदार नितेश राणे, अतुल भातखळकर, प्रसाद लाड यांच्या फोटोंना जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. मनोज जरांगेंच्या आक्रमक पवित्र्यानंतर हे आंदोलन झालं. मनोज जरांगे आक्रमक झाल्यानंतर धनगर समाजही ST प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आक्रमक झालाय आणि त्याचाच भाग म्हणून 27 फेब्रुवारीला धनगर समाज मुंबईच्या दिशेनं कूच करणार असल्याचं यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोडतले यांनी बीडमध्ये सांगितलं. गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही असा निर्धार त्यांनी यावेळी जाहीर केला. विधिमंडळ अधिवेशन पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृहावर सरकारी चहापान कार्यक्रम झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासह सत्ताधारी पक्षाचे आमदार यावेळी उपस्थित होते. तर खोटारड्या फसव्या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकत असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले. राज्य सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. यामध्ये सरकारला कोंडीत पकडायला विरोधक आक्रमक झालेत. मराठा आरक्षण, पोलीस ठाण्यामध्ये गोळीबार, लोकप्रतिनिधींची हत्या, ढासळलेली कायदा सुव्यवस्था, पुण्यामध्ये सापडलेले ड्रग्ज, कांदा निर्यात बंदी, निवासी डॉक्टरांचा संप यासह विविध मुद्द्यांवरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. गृह विभागाचं अपयश लपवायला फडणवीसांनी पुणे पोलिसांना 25 लाखांचं बक्षीस दिल्याचा आरोप काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला. आपण एक वर्षापासून अंमली पदार्थांबाबत बोलत आहोत, यावेळी कारखाना का सापडला नाही, ही कारवाई अचानक कशी झाली असे प्रश्न धंगेकरांनी उपस्थित केले. भाजपचे अनेक नेते यामध्ये सहभागी असल्याचा आरोप धंगेकरांनी केला आहे. कुणी तुम्हाला फोन करेल, जुन्या आठवणींना उजाळा देईल, भावनिक होतील, मात्र तुम्ही भावनिक होऊ नका असं म्हणत अजित पवारांनी इंदापूरकरांना साद घातली.
गोष्टींना उजाळा देतील. या सगळ्या गोष्टी किती त्या समजून घ्यायच्या हा तुमचा तुमचा अधिकार आहे.
वेगळा खडा टाकायला कोण आलं तर तो खडा आपण टाकू द्यायचा नाही असं अजित पवार सभेत म्हणाले.
पण आता कुठं बनवायला कुणी आलं तर आपण.
घर नाही चालत माझ्या खासदारकीवर, कशाला चालायला पाहिजे?
आपला नवरा इथं येऊन भाषण करेल, तुम्ही मतं द्याल का असा सवाल सुप्रिया सुळेंनी बारामतीत केला.
आणि मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय, नवऱ्याचं काय काम इकडे?
संसदेत नवरा जाणार की आपण असं विचारत सुप्रिया सुळेंनी नाव न घेता अजित पवार, सुनेत्रा पवारांवर टीका केली.
आमचं लग्न म्हणजे आती क्या खंडाला, खंडाळ्याच्या खाली नवरा आणि वरती तुम्ही, त्याचा काय इकडे तिकडे कशाला माझ्या नवऱ्यानी?
बारामतीतून सुप्रियांविरोधात सुनेत्रा पवार रिंगणामध्ये असल्याचं आता जवळपास निश्चित झालंय. त्यावरून सुप्रिया सुळेंनी टोला लगावला.
तुम्हाला असं पाहिजे की माझा नवरा येऊन भाषण करेल, चालेल का? पार्लमेंटमध्ये.
मुंबईच्या अंधेरी भागातील गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या गोखले पुलाचं आज संध्याकाळी पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेनंतर सरकारनं हा निर्णय घेतल्याचं समजतंय. दरम्यान आमचा दबाव कामी आल्याचा आनंद आहे अशी प्रतिक्रिया यावर आदित्य यांनी दिली. लोकसभा निवडणुकीआधी 28 फेब्रुवारीला नरेंद्र मोदी यवतमाळमध्ये येत आहेत आणि तिथे ते महिला बचत गटांशी संवाद साधणार आहेत. याआधी अटल सेतूच्या उद्घाटनासाठी ते मुंबईमध्ये आले होते, मात्र त्यानंतरचा त्यांचा पुणे दौरा रद्द झाला होता.
अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोदींना जाहीर भाषणातून उपरोधिक टोला लगावला. मोदी खोटं बोलत नसून 15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात नक्कीच दिले जातील आणि याबाबत मोदी खरंच बोलले असं आंबेडकर म्हणाले. परदेशात ठेवलेला काळा पैसा भारतात परत आणून भारतीयांच्या खात्यामध्ये 15 लाख येतील असं ते म्हणाले.
या देशातला पैसा.
जनतेत संभ्रम निर्माण करणारी विधानं संजय राऊत यांनी करू नयेत असं आवाहन वंचितचे नेते धैर्यवर्धन पुंडकर यांनी अकोल्यामध्ये केलं. मवियामध्ये वंचितला सामील करायची चर्चा सुरू असताना दुसरीकडे मविआच्या बैठकीत वंचितला अपमानास्पद वागणूक दिल्याची आठवण त्यांनी या निमित्तानं करून दिली. जागा वाटपाचा निर्णय मविआ परस्पर घेत असल्याचंही ते म्हणाले. हैदराबादचे भाजपा आमदार टी राजा सिंग भाईंदरमध्ये रॅलीसाठी आले होते. आमदार गीता जैन यांनी काढलेल्या या रॅलीमध्ये टी राजा यांना पाहण्यासाठी हजारो कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी बोलताना आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप 400हून अधिक जागा जिंकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार 158 पोलीस अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर बदली होणार आहे. 4 पैकी 3 वर्ष पूर्ण झालेल्या आणि निवडणुकीशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांची इतरत्र बदली होणार आहे. यामध्ये पुणे पोलीस दलातील 1 उपायुक्त, 5 सहाय्यक आयुक्त, 51 पोलीस निरीक्षकांचा समावेश आहे. पुण्यातील मावळ तालुका खरेदी विक्री सहकारी संघाची प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडली. राष्ट्रवादी, भाजपा आणि शिवसेनेमध्ये या ठिकाणी लढत आहे. संघात महायुतीच्या 10 जागा बिनविरोध निवडून आल्या, तर उर्वरित 9 जागांसाठी 20 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं चौकशीसाठी बोलावले. दारू घोटाळा प्रकरणात ईडीनं केजरीवाल यांना 7व्यांदा समन्स पाठवलं. हे समन्स बेकायदेशीर असल्याचं केजरीवाल यांनी म्हटलंय.